हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त असा झणझणीत गावरान पद्धतीने हिरव्या मिरचीचा ठेचा कसा बनवायचा ते. तर मस्त बघा, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवण्यासाठी इथं मी 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतल्यात, त्यासोबत थोडेसे शेंगदाणे, 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे जिरे घेतलेत बघा. तर ठेचा बनवण्यासाठी इथं मी जी मिरची घेतली आहे ती मिरची तिखट आहे बघा. तर पहिल्यांदा तर बघा या मिरचीचे बघा मी दोन आकारात कट करून घेणार आहे. मिरची कट करून घेतल्यामुळं काय होतं बघा, तेलामध्ये मिरची उडत नाही, म्हणजे फुटत नाही आणि आपल्या डोळ्यावरती तिखट वगैरे उडत नाही. त्यामुळं पहिल्यांदा काय करायचं, मिरचीला बघा दोन आकारात असं कट करून घ्यायचं. इथं बघा अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या कट करून घेतल्यात. त्यानंतर बघा गॅसवरती मी तवा गरम करायला ठेवला आहे. तवा गरम झाला की यामध्ये जे कट केलेल्या मिरच्या होत्या त्या मिरच्या यामध्ये टाकून घेते बघा मी. तेल अजिबात पहिल्यांदा टाकायचं नाही, तेल टाकलं तर काय होतं, मिरची भाजताना बघा त्याचा ठसका उठतो. त्यामुळं बघा पहिल्यांदा मी फक्त मिरची घेतली आहे. मिरची मी छान अशी भाजून घेणार आहे तव्यावरती. त्यासोबतच यामध्ये बघा 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकल्यात आणि जिरे घेतलेत. जिरे देखील मी यामध्ये टाकून घेणार आहे. इथं मी पहिल्यांदा जिरे टाकते, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची वगैरे भाजून झाली की त्यानंतर जिरे टाकले तरीही चालेल. त्यासोबत इथं मी शेंगदाणे घेतले होते, तर शेंगदाणे देखील मी यामध्ये टाकते बघा. आता हे सगळं मी व्यवस्थित असं 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं भाजून घेणार आहे. इथं मी अख्खे शेंगदाणे घेतले, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भाजलेले शेंगदाण्याचं कूट देखील घेऊ शकता. तर काही जण तर बघा यामध्ये शेंगदाणे यूज देखील करत नाहीत, पण इथं मी शेंगदाणे घेतलेत. तर आता हे सगळं मी छान असं भाजून घेणार आहे. मस्त 2 ते 3 मिनिटांसाठी छान असं भाजून घ्यायचं. मिरची छान अशी भाजली गेली की यामध्ये बघा मी एक पळी तेल टाकून घेणार आहे. इथं मी अगदी थोडंसं तेल टाकून घेते. तेल टाकून बघा मी परत एकदा छान अशी भाजून घेणार आहे मिरची अजून 1 मिनिटासाठी. तर इथं बघा अशा लास्टच्या स्टेपला जर तेल टाकलं तर काय होतं, शक्यतो मिरचीचा बघा ठसका अजिबात उडत नाही. तर बघा मिरची छान अशी आपली भाजून तयार झालेली आहे. आता इथं बघा माझ्याकडे एक छोटं उखळ आहे. आता यामध्ये बघा मी ही जी भाजलेली मिरची आहे ती यामध्ये काढून घेणार आहे. शक्यतो मिरची ना गरम असतानाच वाटून घ्यायची, यामुळं काय होतं मिरची लवकर वाटली जाते आणि जर मिरची थंड झाल्यावर वाटायला गेलात तर बघा मिरची अजिबात लवकर वाटत नाही, तर वाटायला वेळ लागतो. त्यामुळे बघा मी गरम गरम मिरची घेतली, यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली आणि आता छान असं मी वाटण करून घेणार आहे बघा. तर इथं मी या उकळामध्ये वाटण करून घेते. तुम्हाला तुमच्याकडे जर उखळ नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये देखील करू शकता. तर बघा अशा पद्धतीने मी छान असं वाटण करून घेणार आहे. तर बघा गरम गरम जर वाटलं तर 1 ते 2 मिनिटांमध्ये बघा इथं आपला मस्त असा गावरान ठेचा तयार होतो.
तर आता बघा प्रत्येकाच्या घरी मिक्सर वगैरे असतं, पण पहिल्या काळात बघा मिक्सर वगैरे नसायचं. तर बघा तेव्हाच्या स्त्रिया बघा अशाच पद्धतीने मस्त असा ठेचा बनवून घ्यायच्या किंवा तव्यावरती बघा डायरेक्ट तव्यावरती एखादा तांब्या वगैरे असेल तर त्याने बघा तव्यावरती छान असा खरडून घ्यायचा, मस्त याचा खरडा तयार करायचा. तर इथं बघा अशा पद्धतीने मस्त असा आपला ठेचा तयार झालेला आहे. तर पहिल्यांदा मी थोडंसं कमी तेल यूज केलं होतं, त्यामुळे बघा आता हे वाटण करताना यामध्ये मी अजून थोडंसं तेल टाकलं, मस्त याचं वाटण करून घेतलं, मस्त आपला गावरान ठेचा तयार झालेला आहे. तर आता हा ठेचा मी एका प्लेटमध्ये काढून घेते बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अगदी कमी साहित्यात आणि झटपट असा गावरान मिरचीचा ठेचा बनवू शकता. तर ज्वारीची किंवा बाजरीची जर भाकरी असेल तर त्यासोबत बघा हा ठेचा खायला खरंच खूप सुंदर असा लागतो बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा अगदी कमी साहित्यात आणि झटपट असा हा गावरान मिरचीचा ठेचा नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.